चंद्रशेखर बावनकुळे, जे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू सहकारी आहेत, ते अगोदर बच्चू कडू यांच्या आंदोलनाला डावलण्याचा प्रयत्न करत होते, परंतु मोठ्या पोलिसांच्या भाऊगर्दीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे बच्चू कडू यांच्या आंदोलनस्थळी पोहोचले, मनोगत देखील व्यक्त केलं आणि 17 मागण्यासंबंधी असं बोलले की काही मागण्या रास्त देखील आहेत, त्या मान्य होऊ शकतात. परंतु बच्चूभाऊ कडू यांची सर्वात मोठी मागणी होती ते म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याला कर्जमुक्त करणे आणि ही मागणी कधी मान्य झाली तर बच्चू कडू यांच्या आंदोलनाचं हे सर्वात मोठं यश असेल. कारण की मोठ्यातल्या मोठ्या शेतकऱ्यावर देखील कुणावर 15 लाखाचं कर्ज आहे, छोट्यातल्या छोट्या शेतकऱ्यावर कुणावर 50,000चं, कुणावर 1 लाखाचं, काही शेतकऱ्यांवर 5-10 लाखाचं, अशी भरी मोठी रक्कम सरकारला पूर्णपणे माफ करावी लागेल. कारण की सरसगट कर्जमाफीची मागणी बच्चूभाऊ करत आहेत आणि काही अंशी देखील, काही मर्यादित रक्कम देखील कधी शेतकऱ्याची शासनाने माफ केली तरी देखील हे बच्चू कडू यांच्या आंदोलनाचं यशच आपल्याला म्हणावं लागेल. कधी बच्चू भाऊमुळे सर्व शेतकरी कर्जमाफी त्याची झाली, जे अपंग बांधव आहेत त्यांना 4-4.5 हजार पगार कधी महिन्याला भेटू लागला किंवा इतर ज्या काही छोट्या छोट्या त्यांच्या मागण्या आहेत त्या कधी मान्य झाल्या तर बच्चू कडू हे एक मोठे सामाजिक नेते म्हणून महाराष्ट्रात उदयाला येऊ शकतात आणि बच्चू कडू यांच्या आंदोलनामुळेच संपूर्ण महाराष्ट्रात कर्जमाफी झाली असे प्रहारचे अनेक कार्यकर्ते गावोगावी जाऊन सांगू देखील शकतात आणि शेतकऱ्याच्या मनात एक आस्था बच्चूभाऊ कडू यांच्यामुळे निर्माण होऊ शकते. बच्चू कडू यांच्या आंदोलनस्थळी आपण कधी आता भेट दिली नाही तर हे आंदोलन अधिक व्यापक होईल, अधिक विस्तारित होईल, बच्चूभाऊ कडू यांची प्रसिद्धी वाढेल. याचीच कदाचित देवेंद्र फडणवीस व राज्यातील भारतीय जनता पक्षाला, एकनाथ शिंदे व अजित पवारांना भीती असेल. कारण की येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, ग्रामपंचायत अशा अनेक ठिकाणी इलेक्शन व्हायचे आहेत आणि प्रहार जनशक्ती पक्ष जो बच्चूभाऊ कडू यांचा छोटासा, अगदी छोटासा पक्ष आहे, त्याने कधी प्रत्येक ठिकाणी उमेदवार दिले आणि बच्चूभाऊ कडू कधी पॉप्युलरिटी त्यांची वाढली तर त्यांना यश भेटू शकतं, ही भीती देखील महायुतीला असू शकते. बच्चूभाऊ कडू यांचं एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे, अपंगांचे, शेतकऱ्यांचे किंवा इतर कामगार मजुरांचे प्रश्न देखील ते उठवत आलेले आहेत, परंतु प्रहार जनशक्ती पक्षाच्या संघटनेवर त्यांनी भर दिलेला नाही आहे. जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर किंवा ग्रामीण स्तरावर, त्याचबरोबर शहरी भागामध्ये बच्चू कडू यांचं संघटन खूपच मर्यादित आहे. अकोला, अमरावती इथे त्यांचं संघटन मजबूत असून देखील स्वतः बच्चूभाऊ कडू यांचा विधानसभेला झालेला पराभव कुठेतरी प्रहार जनशक्ती पक्षांचे जे छोटे छोटे कार्यकर्ते होते त्यांचा आत्मविश्वास यामुळे कमी झाला असेल. परंतु हार न मानता बच्चूभाऊ कडू यांनी स्वतःची आमदारकी गेल्यानंतर देखील सरकार विरोधात काही ना काही मुद्दे उचलत भूमिका घेतलेली आहे आणि यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाचा आत्मविश्वास पुन्हा एकदा वाढलेला असेल. आमची छोटीशी पानटपरी आहे, तुमचा फार मोठा मॉल आहे, असे देखील राष्ट्रीय पक्षांना उद्देशून बच्चू कडू म्हणतच असतात. परंतु आता या पानटपरीचा विस्तार करणं गरजेचं आहे. त्या पानटपरीला कुठेतरी होलसेल किराणा दुकानामध्ये ट्रान्सफर करण्याची गरज आहे, हे बच्चू कडू यांनी लक्षात कदाचित घेतलंही असेल. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुका स्तरावर, ग्रामीण स्तरावर, शहरी भागामध्ये जितका काय आपल्याला संघटन विस्तार करता येईल त्यावर आदरणीय बच्चू कडू यांनी भर दिला पाहिजे. आता बिहार राज्यासोबत महाराष्ट्राची तुलना होऊ शकते, कारण की बिहार देखील जास्त पक्ष आहेत महाराष्ट्रासारखेच आणि नेत्यांची देखील मोठी गर्दी बिहारमध्ये दिसून येते जशी महाराष्ट्रामध्ये आहे. परंतु बिहारमध्ये प्रशांत किशोर हे जन सुराज पक्ष स्थापन करून एक सक्षम तिसरा पर्याय देऊ इच्छित आहे आणि जवळपास त्यांनी 2022 पासूनच तयारी सुरू केलेली आहे. 2025 पर्यंत आपल्याला काहीतरी यश भेटेल. 3 वर्षापासून सातत्याने ग्राउंड लेव्हलवर प्रशांत किशोर फिरत आहेत. तसंच कुठेतरी 2029 विधानसभा आतापासूनच लक्षात घेत पुढील 2 वर्ष बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांचे, अपंगांचे, मजुरांचे, इतर वर्गाचे प्रश्न त्यांनी कधी रस्त्यावर येऊन ते उचलत राहिले, युवकांचे बेरोजगारीचे प्रश्न कधी ते उचलत राहिले, तर निश्चितच आतापासून ते कामाला लागले तर एक मोठं यश महाराष्ट्रामध्ये 2029 विधानसभेला त्यांना भेटू शकतं. परंतु खूप ॲक्टिव्हली रिलिव्हंट राहावं लागेल. प्रशांत किशोरांनी यात्रा काढली होती तशी एक मोठी पदयात्रा काढावी लागेल. संघटनेवर जास्तीत जास्त भर द्यावा लागेल. परंतु संघटनेवर भर न देता फक्त आंदोलन करून किंवा प्रश्न उचलून सरकारला धारेवर देऊन होणार नाहीये, तर सरकारसोबत संघर्ष करत असताना संघटनात्मक बांधणी याची देखील जोड बच्चूभाऊ यांच्या कार्याला भेटली तर निश्चितच एक सक्षम तिसरा पर्याय काही भागामध्ये ते देऊ शकतात व 5-10 आमदार देखील त्यांचे वाढू शकतात. परंतु प्रशांत किशोर जशी मेहनत करतायत तशी काहीतरी आगळी वेगळी मेहनत पक्ष पातळीवर संघटन बांधणीसाठी बच्चूभाऊंना करावी लागेल. तुम्हाला काय वाटतं? शेतकरी कर्जमाफी झाली, दिव्यांगांना 4-4.5 हजार रुपये महिना भेटला, इतर 17 मागण्या बच्चूभाऊंच्या मान्य झाल्या व त्यांनी संघटनेवर भर दिला, तर ते सक्षम तिसरा पर्याय महायुती व महाविकास आघाडीला ठरू शकतील का? जसं की 2009मध्ये जेमतेम 6% मतदान राज ठाकरे यांच्या मनसेला पडलं होतं, तसं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 4-6% किंवा 8-10% मतदान प्रहार जनशक्ती पक्ष घेऊ शकतो का? हे देखील कमेंट बॉक्समध्ये आम्हाला निश्चितच कळवा. धन्यवाद.